राज्यातील शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी. नैसर्गिक आपत्तीतून संरक्षण देण्यासाठी लागू असलेल्या पंतप्रधान पीक विमा योजनेत अर्ज भरण्यासाठी फक्त चाळीस रुपये शुल्क निश्चित करण्यात आलं आहे. हे शुल्क C S C केंद्रावर भरावे लागेल आणि याशिवाय कोणतेही अतिरिक्त पैसे देऊ नयेत असा इशारा कृषी विभागाने दिला आहे. पुणे, सोलापूर आणि अहिल्यानगर जिल्ह्यात ही योजना भारतीय कृषी विमा कंपनीमार्फत राबवली जात आहे. खरीपातील भात, मका, कापूस, तूर, सोयाबीन, कांदा यासारख्या प्रमुख पिकांसाठी विमा मिळणार आहे. शेतकऱ्यांनी या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्ज लवकरात लवकर भरावा, कारण अंतिम तारीख आहे एकतीस जुलै दोन हजार पंचवीस. अर्जासाठी लागणारे आवश्यक कागदपत्रे पुढीलप्रमाणे आहे. अॅग्रिस्टॅक नोंदणी क्रमांक, सात बारा उतारा, बँक पासबुक, आधार कार्ड, पीक पेरणीचे स्वयंघोषणापत्र. अर्ज कुठे भराल? C S C केंद्र, आपले सरकार सेवा केंद्र, portal P M F B Y dot government dot in. E पीक पाहणी आणि प्रत्यक्ष पीक यात तफावत आढळल्यास विमा रद्द केला जाईल. तसेच फसवणूक केल्यास पाच वर्षासाठी काळ्या यादीत टाकण्यात येईल. अधिक माहितीसाठी कॉल करा एक चार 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 सात या नंबरवर. Website W W W dot krishi dot maharashtra dot government dot in.